अ, लागलेल्या सार्वत्रिक जिल्हा परिषद निवडणुकांसाठी रामपुरी बुद्रुक सर्कुल सर्कलमधनं <clears throat> माझ्या काकी सौ वनिता सुरेश यादव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे अ, भाजपा या पक्षाकडून, भारतीय जनता पार्टीकडून. तर या निवडणुकीचं अ, कारण काय येणाऱ्या आणि आम्ही जी उमेदवारी भरली याचं कारण हे की जी पंधरा वीस वर्षामध्ये जी घडी ह्या सर्कलची विस्कटलेली आहे, गुत्तेदारांनी आणि मक्तेदारांनी जी घडी घेतलेली आहे आणि एक तारुण्याला कुठंतरी चांगल्या मार्गातून भटकवण्याचा जे पंधरा वीस वर्षामध्ये पूर्ण एक पायंडा पडलेला आहे, ते बदलण्यासाठी कुठंतरी आम्ही घरातून बाहेर पडलेलो आहे. आणि आम्हाला ह्या गोष्टींमध्ये एक विचारांचा आम्ही वारसा घेऊन समोर अ, निघालेलो आहे. कैलासवासी पंडितराव अ, यादव अण्णा आमचे आजोबा यांनी त्यांच्या म, पूर्ण काल कारकिर्दीमध्ये खूप अशी विकासाची कामं केली रामपुरीला. सगळ्याच गोष्टी असतील, ज्या काही नवीन गोष्टी होत्या त्या रामपुरीमध्ये होत्या आणि आजूबाजूच्या गावांमध्येही त्यांच्या खूप जास्त एक सहकार्यांचं आणि तिथं त्या त्यांच्या माध्यमातून झालेल्या का कामांचं आजपर्यंतचं एक खूप जास्त जाळं आहे. तर त्या सगळ्या गोष्टींचा आम्ही एक अ, एक विचार घेऊन आम्ही समोर आलो. एक तर सुरुवातीच्या काळात अ, बऱ्यापैकी जे प्रामुख्यानं ह्या सर्कलमध्ये जे रस्ते झालेले आहेत, रस्ते असतील, अ, आरोग्य केंद्र असेल इथलचं रामपुरीचं, जे की सगळ्यांना शाळा असेल रामपुरीमधली, बँक असतील किंवा आजूबाजूच्या गावांमध्येही रस्त्यांचे कामं असतील, या सगळ्या गोष्टींमध्ये कैलासवासी म- पंडितराव अण्णा यांचा अ, मोलाचा सिंहाचा वाटा होता. अ, प्रामुख्याने बऱ्याच ठिकाणी शेतरस्त्यांचे कामं आहेत, शेतरस्ते, पांधन रस्ते, बऱ्याच ठिकाणी ज्या जलजीवनच्या मार्फत ज्या नळयोजना वगैरे झालेल्या आहेत त्यांचीसुद्धा कामं कुठे पूर्णत्वास झालेत, कुठे पूर्णत्वास जाऊनसुद्धा त्या चालू नाही आहेत. अशा प्रकारे नळ योजनेचे कामं असतील पूर्णत्वास जाऊन जे आता व्यवस्थित चालू नाही आहेत, शेतरस्त्यांचे असतील, काही अ, स्मशानभूमीचे असतील, काही वीज लाईटच्या संदर्भात गावोगाव जे म- नाही झालेले व्यवस्थित त्यांच्या संदर्भात असतील आणि आरोग्याच्या तर आम्ही मी स्वतः एक अस्थिरोगतज्ञ, या ह्या माध्यमातून मी आरोग्यांच्या सुद्धा ज्या काही एक सा सर्वसामान्य लोकांच्या अडचणी असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
पक्ष हा आमचा एकच आहे ना, बी जे पीचे. आम्ही बी जे पीच्या माध्यमातून जे आज धोरण चालू आहेत आपल्या मोदी साहेबांचे, देशाचे एकदम म्हणजे आता कायापालट करण्याच्या उद्देशाने त्यांनी जे वाटचाल सुरू केलेली आहे, तिथं आमची मेघना दिदी अहोरात्र जीवाचं रान करून ह्या जिल्ह्याच्या याच्यासाठी म्हणजे खूप जीवाची पराकाष्ठा करून तळागाळातल्या याच्यापर्यंत कसा विकास पोहोचता येईल याच्या माध्यमातून त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि त्याच्या जोडीला आम्हाला वरपुडकर साहेबाची सुद्धा साथ आहे. त्यांना फार मोठा दांडगा अनुभव आहे ह्या मतदारसंघाचा. त्यांनी खूप विकासाचे कामं इथं राबवलेली आहेत. फक्त आम्हाला हे आता जे काही आणखीन सुविधा योजना आहेत तेवढ्या पोहोचण्याची काम आमच्या मागं आहे आणि ती आमची टीम पूर्णपणे मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम चालू आहे आमचं.
मला एक मतदार बंधू भगिनी आणि तरुण मतदार वर्गाला असं आव्हान करायचं आहे की या रामपुरी गटाच्या सर्वांगीण विकासासाठी व सर्व तळागाळातील जनतेच्या विकासासाठी या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जे आम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे त्याला प्रतिसाद देऊन आम्हाला यश द्यावं आणि या गटातील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य, शेती याबाबतचे जे सर्व काही समस्या आहेत त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी एक आपल्या रामपुरी गटाचं एक विकासाचं मॉडेल तयार करण्यासाठी आम्हाला संधी द्यावी ही मी सर्व मतदार बघून बंधू भगिनींना विनंती करतो. रामपुरी गटातून आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर सौभाग्यवती वनिता सुरेशराव यादव या यांची उमेदवारी आहे आणि रामपुरी गणातून सौ सुदामती पांडुरंगराव चव्हाण यांची उमेदवारी आहे आणि मंगरूळ गणातून मोहन सीतारामजी कापसे यांची उमेदवारी आहे. तरी सर्वांनी दोन मताचा अधिकार आहे, एक गणाचा आणि गटाचा. सर्वांनी दोन्ही कमळ हे दोन्ही कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी यशस्वी करावं ही मी विनंती करतो.
रामपुरी जिल्हा परिषद गणातून आमच्या सर्वांच्या लाडके बाळूकाका तसेच आमच्या काकी सौ वनिता सुरेशराव यादव हे रामपुरी जिल्हा परिषद गणातून उमेदवार आहेत. तसेच रामपुरी पंचायत समिती गणातून सुदामती पांडुरंग चव्हाण हे पंचायत समिती गणातून रामपुरी या गणातून उभा आहेत. तसेच मंगरूळ गणातून मोहन सीतारामजी कापसे हे रामपुरी पंच रामपुरी मंगरूळ गणातून उभे आहेत. तरी मी सर्व धनशक्तीचा विचार न करता सर्वांनी जनशक्तीचा विचार करावा, कोणाच्याही पैशाला भूल न पडता आपण आपला योग्य उमेदवार निवडावा, जेणेकरून की हे आपल्या आतापर्यंत ह्या सर्कलचा भरपूर असा विकास रखडलेला आहे. आणि मी सर्वांना अशी विनंती करतो की मोदीजीच्या ज्या योजना आहेत, सोलार योजना असेल, अ, आमच्या लाडके दिदी अ, जे मेघना दिदींना संकल्प घे घेतलेला आहे, लखपती दिदी, तसेच अ, लाडकी बहीण योजना, दर महिन्याला आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये जे गोरगरीब महिलेला मिळतात, त्याच्यानुसार त्यांचा संसार चालतो. तरी अशा ह्या सर्व योजना आमच्या भाजप सरकारने दिलेल्या आहेत आणि माझं एकच आव्हान आहे सर्व जनतेला की आपण भाजपसोबत राहावं, ही माझी विनंती.